आता बाई काय नाश्ता खान मग आता काय करू नाश्त्याले? मामाजी तुम्ही सांगा काय नाश्त्याला बनवून देऊ? तुम्ही जे म्हणाल ते बनवून देतो।
काय बनवता आता? जे असेल घरात ते बनवा, काहीतरी बनवा आणि पोटात घाला आणि लवकर लवकर आणा बा, जाऊ द्या मला, टाईम होऊन राहिला पहिलेच.
अहो मोहिनी तेवढी अक्कल नाही का तुले? का सासऱ्याला विचारून राहिली काय करू काय नाही, काय करू काय नाही? हा माणसाला विचारत असते का असं नाश्त्याला काय बनवणं काय नाही म्हणून? हा कोण घरात तुले डबे डुबे भरले काही दिसून नाही राहिले काय? आण ते जे करायचं असेल ते कर ना, सटकर आण। आता बाई ते फराळाचे डबे आहे मग दिवाळीचे आणू काय ते? हा मी म्हटलं आता मामाजीला चावते नाही चावत काय म्हटलं हे आणू म्हटलं, म्हणून मी विचारायला आले बा तुम्हाला। तेच राहिलं काय आता घरात? काहून दुसरं खायचं काही आहे नाही काय? पोहे बनव, असं कर उपमा बनव आज साजरा गरम गरम बनव, आवडते तुझ्या मामाजीले। अन साजरा बनवतो रवा चांगला भाजो, नाही तर मग कच्चाच ठेवशील, तुझ्या काही भरोसाच नाही आहे। आदर दुदर करतो आणि बस आणून देतो, खात बसा तिकडे ढोराईसारखे पोटं दुखते मग। आता बाई बनवता येते ना मला, असं काही एकदम कच्चच ठेवतो काय मी? काही तुम्ही तुम्हाला तर माझ्यावर भरोसाच नाही आहे अजूनही एवढे दिवस झाले तरी। कायचा माय भरोसा, कोणा कोणावर भरोसा करतो? ज्याच्यावर करा भरोसा तोच तर आपला भरोसा तोडते. आणि काय करता आता भरोसा करू नाही? हा आता त्या उपम्यासाठी भरोसा करू काय मी तुझ्यावर? तुला रवा चांगला भाज म्हणून राहिली फक्त. हं? आता कोणता भरोसा करू बापा?
अरे सुनबाई,
काय मामाजी काय म्हणता? तुम्हाला काय करून पाहिजे सांगा तुम्ही, जे म्हणाल ते करून देतो म्हटलं। हा आपल्याजवळ नाहीच नाहीये, करून देतो म्हणजे करून देतो। मामाजी मला डॉक्टरनं आराम सांगितलाय तरी मी करून देतो म्हटलं। मी काम करायला मागं हटतच नाही, काम करायला नाही म्हणतच नसतो, पण माहिती आहे काय मला की नाही दिवसभर काम करायलाच करायला लावते आता बाई, डॉक्टरनं आराम सांगितला तरी पण। पाहिली केवढी चोनकी आहे, चोनक्या लावून गेली इथून, चुनकून लावून देते अंगार आणि बातच निघून जाते, बातच उठून पळते। पण लई बदमाश आहे मोहिनी, कायच करायचं, कधी सुधारणार नाहीये। काही म्हणाईले आपल्याला असं वाटते का सुधारली असं, पण सुधरत नाहीये मोहिनी। हं? आता सासऱ्याला सांगायची काय गरज आहे? ज्या दिवसपासून आली त्या दिवसपासून मला आराम सांगितला, मला आराम सांगितला, मला आराम सांगितला। आता आराम सांगितला का इले बंगई बांधून झोपूनच देऊ त्याच्यात, जरासे हातपाय हलवायला लावू नाही घरात।
कायले ते सुनबाईले एवढे कामं सांगता? मग कोण मोठी सुनबाई येत नाही म्हणते काय? कधी येतो म्हणते? लय दिवस झाले ना आता गेल्यात माहेरी. आता करा चवरायला पाहिजे ना, कमी जास्त झालं बरं वाईट झालं तर तुमच्यावरच लागल ना कलंक सारा. तर त्याच्यापेक्षा बोलावून घ्या मोठ्या सुनीले आणि हातभार होते आणि तुम्ही करू लागत जा. असं बसल्यानं काही नाही होत. त्याला सांगता का हातपाय हलवा, आपणही जराशे हातपाय हलवा, आपले हातपाय हलले तर काय बिघडते? हं असं थोडी सुना सुनायनच करावं म्हणून.
अहो आता काय सुनाई असल्यावर मी कामं करूच काय केले ना आतापर्यंत? का मलाच करायला लावता कामं, मला धसायला लावता काय चुली? हं त्याला करू देत जा ना. अशानं तर सुना बसून माझ्या डोक्यावर आणि मला बनवून मोल करीन आणि मला म्हणून द्या हाती चहा द्या पाणी द्या त्याला खायचं द्या. आता ते लहान तशीच करते ना, चहा घेऊन पाठव ते मायले. हा असे असेच चालू आहे ना ढंगरे. तुम्ही मलाच बोलता अजून?
हा तर मी असं नाही म्हणत तुम्हाला का ज्याला गरज नाही त्याचं काम करा म्हणून, ज्याला गरज आहे त्याचं काम करा. आता त्या सुनबाईची सध्या परिस्थिती म- बिकट आहे ना, तर त्याला थोडंसं काम करू लागा. हा हातामुळे काम होऊन जाते. आणि तुम्ही जर म्हणाल तर जे असे अं, ते लहान सुनबाई, ते लहान सुनबाईच्या मागं लागून गेल्या तुम्ही. हा मोठ्या बापाची पोरगी, मोठ्या बापाची पोरगी करू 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 तिला चहा नेऊन देणं, तिला पाणी नेऊन देणं, ते तर मागणारच आहे मग आता. हा आणि आता अं, तुम्ही भेदभाव करत नाही काय? त्या सुनबाईला नेऊन देता. आता जिले गरज आहे तिला द्यायला पाहिजे ना चार दिवस, काय बिघडते दिलं तर? हं? असं नसते, माय असते तिची तर तिला दिलं नसतं काय? सासू म्हणून काय झालं, सासू नाही द्याव. मोहिनी, तुझ्या नवऱ्याला भेटली काय नोकरी की अजून भेटायची? साहेब घरातच बसलेला आहे तो.
नाही नाही भेटली नोकरी, नाही भेटली. आता शेतात जाते ना त्याच्या बाबासोबत, शेतात जाते आणि तिथे काम करते. मला बिलकुल आवडत नाही शेतात काम करणारे मुलं. आणि आता त्याचं तर पूर्ण करिअरच चेंज झालं, आता तर त्याच्याशी राहावंही वाटत नाही मला. आणि अं, मला तर तुझ्याशीच लग्न करायचं आहे आता. तू सांग ना मला केव्हा करशील माझ्याशी लग्न?
शेतात जाते? हम्म त्याची लायकीच ती आहे म्हणून तो चालला तो शेतात. शेतात काम कोणी थोडी करते, ज्याची लायकीच नसते तोच करते. मूर्ख आहे तो, मूर्ख, एक नंबर मूर्ख. एव- इतकी सुंदर बायको, इतकी छान बायको मिळाल्यानंतर आणि इतकी प्रॉपर्टी मिळाल्यानंतरही तो शेतात जाते आता काम करायला. डोकं नाही आहे त्याला.
तो म्हणते कशातच फायदा नाही ना तेवढा शेतात आहे म्हणते, असं म्हणते तो. त्याला समजतच नाही तर. हम्म बरोबर आहे ना, माझ्या सासऱ्यांकडे खूप पैसे आहे ना, शेतातूनच तर मग निघतात एवढे पैसे. आणि त्याला म्हटलं मी की मला थोडे पैसे दे ना खर्च करायला, तर तो म्हणायला कसं लागलं माहित आहे, माझ्याकडे नाही आहे पैसे, तू कर काम आणि मिळव पैसे.
हम्म जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, मी आहे ना. मला मागत जा पैसे वगैरे लागले तर. आणि पैसे कशाला पाहिजे तुला आता? काय काही घ्यायचं होतं का? चल मी घेऊन देतो काय काय पाहिजे तर.
हो मला भरपूर सामान पाहिजे होतं, ड्रेस पण पाहिजे होते नवीन. आता तू एक ड्रेस ड्रेस जो दिला ना तोच माझ्याकडे ड्रेस आहे. आणि तसं तर माझ्याकडे ड्रेस नाहीत ना आता. पप्पांनी फक्त घराबाहेर निघताना पन्नास हजार रुपये दिले होते, त्यात काय केलं मी दिवाळीचे कपडेच घेऊन घेतले सगळे.
ठीक आहे ना, तर चल माझ्यासोबत मार्केटात, घेऊन देतो तुला किती ड्रेस पाहिजे तर. आणि हा मी तयार आहे लग्न करायला म्हटलं, केव्हा करतो सांग. पहिले त्याच्यापासून सुटका भेटव तू, त्याच्यानंतर आपण लग्न करून घेऊ. आणि हो, तुझ्या पप्पाला विचारलं का काही?
तोच तर प्रॉब्लेम आहे ना, तुला नाही माहीत, माझ्या पप्पांनी सांगितलंय की जोपर्यंत आम्हाला आमचं काही अपत्य होत नाही ना आणि त्यांना समजत नाही की आम्ही खरोखर एकमेकांसोबत आनंदी आहोत, तोपर्यंत माझे पप्पा माझ्या नावाने प्रॉपर्टी करणार नाहीये, असं आहे ते. आणि आता माझी बिलकुलच इच्छा होत नाहीये त्याच्यासोबत राहण्याची, म्हणूनच तुला म्हणतो मी की आता तू चल माझ्यासोबत आणि आपण की नाही लग्न करून घेऊ म्हटलं.
अच्छा, म्हणजे ऑटो ठेवली का तुझ्या पप्पाने याच्यात? हो काय? हम्म, ठीक आहे ना, जाऊ दे. परी, मला की तुझे पैसे नाही पाहिजे, फक्त तू पाहिजे. मी मला फक्त तू पाहिजे, तुझे पैशाची गरज नाही आहे मला, खूप पैसे आहे माझ्याकडे.
हो मला माहित आहे प्रिन्स, तुला माझ्या प्रॉपर्टीशी काही घेणं देणं नाहीये, तुला फक्त माझ्याशी घेणं देणं आहे, हे मला आधीच माहित होतं. पण आता ते कसं म्हणते ना की काही ना काही चुकीचं घडायचं असलं की घडतेच, तसंच झालं माझ्यासोबत ते. आता जाऊ दे, आता जे चूक झाली ते मी सुधरवायला तयार आहे. मी म्हटले, मी सुमितला सरळ सांगितलं की मी सुमित आपलं प्र- प्रिन्सची लग्न करणार आहे, करणार म्हणजे कन- करणार, मला तोच आवडते आणि मी त्याच्याशी लग्न करणार. त्याने मला म्हटलं तर अं, तो काय म्हणाला माहित आहे, असं कसं करते तू लग्न, बघते मी असं वगैरे थोडंसं बोलला तुम्हाला.
बरं येतो मी, वॉशरूमला जाऊन येते, तू बस थोडा वेळ इथे, नंतर आपण ना शॉपिंगला जाऊ।
ओके ओके ठीक आहे, जा ये तू जाऊन, नंतर निघू आपण। घे रे प्रिन्स पैसे घे, पैसे मागितले होते ना ते. माय भिन सोन्याचा अंडा देणारी मुलगी म्हणतं पाहिजे बा बरोबर. अभि तू म्हणता तसा आला का? हा ठीक आहे, ते पैसे ते पटकन आणि लवकर आपल्या खोलीतून जाय. तिला शॉक नाही आला पाहिजे तू इथंच आहे म्हणून लपून बसला, नाही तर अं, चालली जाईन ते. पहिलेच तुला पसंत नाही करत का ते. ते आता वॉशरूमलाच गेली आहे. तिचं कसंही मला आता काय लेका सारा प्लॅन फ्लॉप झाला. तिच्या बापानं अट ठेवली म्हणते का लग्न करायची, हं? त्याच्यासोबत चांगली राहीन काही तेव्हाच तिच्या नावावर प्रॉपर्टी होईन म्हणते. अबे बरोबर होते पहिले तिले झाशात घे तू चांगलं जाळ्यात ओढ, आणि त्याच्यानंतर काय म्हणते पैसे किती लागले तर घेजो, फक्त माझे पैसे वापस करजो, सांगून देतो तुला आताच, नाही तर मग फक्त पैसे घेतच जाशील माझ्याजवळून. खर्च करायला कर तिच्यावर खर्च आता किती करतो तर, आणि पाय कशी येते ते तुझ्या झाशात. अबे शेवटी तिची आहे पुरी प्रॉपर्टी, एकुलती एक आहे म्हटलं ते तिच्या बापाची, दुसऱ्याला कशी कसा देईन तिचा बाप. बरं जाय तू आता. काय दिवस आले साले ह्या पोरीच्या आहे ना, मले दोस्त जाऊन पैसे काय लागून राहिले, आतापर्यंत कधी घ्यायला लागले, आता शौक वाढले सारे दुनिया भराचे. काय शौका या पोरीले, काय नवरा ठेवणार आहे, नवरा काय नोकरीच्या भरोशावर एवढे शौक करून काय हिचे पुरे. बापाच्या घरचे पैसे आहे म्हणून बरं वाटते इले, काही नाही वाटून राहिलं खर्च करायले, आयता पैसा दिसते बापाचा तर. हम्म पण हे बापाच्या घरून तिथं कोण गेली राहिले समजून नाही राहिले हिचं काही, मले विचारा लागन इले.
वाव प्रिन्स, एवढे सगळे पैसे मला खर्चाला मला, वाव दे मला, पूर्ण शॉपिंग करायची आहे मला आज, सगळं खरेदी करायचं आहे।
हो हो तुझ्यासाठी येते पैसे. अं, बरं मला सांग अं, हे परी, की तुझ्या वडिलांनी तुला घराबाहेर का काढलं ग, आणि तू सासरी का राहत आहे? काढलं की तू स्वतः राहत आहे?
अरे ते बी स्वतःच राहत आहे, ते कशाला काढतील मला। थोडंसं झालं माझ्या पप्पांशी त्या दिवशी, मी नाही म्हटलं ना तर पप्पा म्हणाले की तुम्ही स्वतःच कमवा स्वतः खा असं त्यांनी मला म्हटलं. तर मग मी त्यांना म्हटलं की ठीक आहे जातो आम्ही सासरी, म्हणून आम्ही दिवाळीला आलो इकडे. याची त्यात नोकरी पण गेली, मग आता सासरच्या भरोशावर किती करावं आपण, फक्त खायलाच देतील ना ते आपल्याला, बाकी शौकासाठी पैसे थोडी देतात।
हो तर तू पप्पाला जॉ- जॉब विचारायला जा ना, त्यांना विचार ना की मला माझी प्रॉपर्टी देऊन द्या म्हणून.
हो जाईलच मी, जाणारच आहेत मी, नाही तर माझे पप्पा अं, त्या गावंडोड सुमितला त्याला देऊन टाकली प्रॉपर्टी, काही सांगता येत नाही।
बरं चल मग आता मार्केटमध्ये, आणि लक्ष ठेवशील त्या प्रॉपर्टीच्या गोष्टीकडे. पप्पाच्या हा मला नको, मला नाही पाहिजे तुझी प्रॉपर्टी, मला काही गरज नाही तुझ्या प्रॉपर्टीची, माझ्याजवळ भरपूर आहे, पण अं, तुझ्यासाठी म्हणत आहे, तुझ्याच भविष्यासाठी चांगलं होईल ना म्हणून.
हो रे प्रिन्स, मला माहित आहे तुला माझी प्रॉपर्टी नकोय म्हणून, सगळं माहित आहे मला। त्या सुमितला हवी आहे माझी प्रॉपर्टी म्हणूनच तर तो असा नागासारखा बसलेला आहे, असा अं, डोळे डोळे उघडून बसलेला आहे, सतत वाट बघते की नाही अं, केव्हा प्रॉपर्टी मिळते आणि केव्हा नाही असं त्याला वाटत आहे। चाल जराशी आता घरात काही गमून नाही राहिलं, सुमनच्या घराकडे जाऊन पाहतो काय करून राहिली काय नाही, तर जाऊन पाहतो जराशी, बसतो तिकडे जाऊन घरात घरात आहे काय करू। आते बाई आते बाई आते बाई कुठे चालल्या म्हटलं? काय हो मोहिनी, तुला मागून आवाज द्यायची सवय पडली, तुला किती वेळा सांगितलं का असं कोणी जात असल्यावर आवाज नको देत जो त्याले, तर आवाज देतच देतो तरी।
आता बाई विचारू नाही का तुम्हाला कुठं चालल्या म्हणून? विचारच लागते. कमी जास्त काही झालं म्हणजे मग मला घरातल्यानं जर विचारलं आई कुठं गेली होती तर मग मी काय सांगू? मला माहित नाही पाहिजे का आता बाई कुठं गेल्या आणि काय गेल्या म्हणून. म्हणून विचारपूस करून ठेवतो मी, मला सगळे माहित पाहिजे कुठं गेले काय गेले तर. हो बॉस आहे कोणी तुझ्या घरची, म्हणून तुला माहित पाहिजे सारे जण कुठं गेले काय गेले. तुला सांगू सांगू जाईन ना सगळे, इथं चाललो आम्ही तिथं चाललो आम्ही, म्हणजे मग तुला माहित राहते. चोनक्या करायला बरं होते इकडल्या तिकडे तिकडल्या इकडे. हा चोनके धंदे भुलना आता ते. काय आता बाई तुम्ही निऱ्या गरमच होत राहता मायावरच. हा त्या परिवार नाही होते खांद्या डाव ते एवढी काय म्हणते आता पाहिना गेली ना त्या तिच्या सोबत्यासोबत, कोणता मित्र होतो बाबा त्याच्यासोबत गेली. सारे आता बाई साऱ्या गल्लीतले लोक पाहून राहिले होते म्हटलं तिले. हा एवढूशे कपडे आणि काय तिचा ताल बापा. हा पर्स घेतली आणि निघाली, पर्स घेतली आणि निघाली, पैसे तर नाही म्हणते. आणि मग कायच्या भरोशावर करते आता बाई एवढा मोठा खर्च? मला नाही माहित कुठचे खर्च न काय करते खर्च, मला नाही माहित. मी नाही देत तिले खर्चाले, नाही तर म्हणशीन बापा देते म्हणून माझी सासू खर्चाले. अशा वायात खर्चासाठी नाही देतच तुम्ही कोणाला पैसे. हा मेहनतचे पैसे आहे म्हटलं लय, एवढे मेहनतचे पैसे हे अशा फालतू शौकाईसाठी नाही देत मी. त्याला याच्यासाठी देऊन राहील ती सुमितले का चल बापा याच्याजवळ हाय नाही म्हणते म्हणून दिली. हम्म तर ते घेऊन घेतले मी बापा त्या दिवशी तुया यानं. त्या आता घरात काय म्हणते तर तांडवच करून टाकला होता बापा पैशासाठी. तुम्ही दोघी तर तसेच आहे बा, तू कोणती कमीची आहे? फक्त काय म्हणते तर तिच्या अंगात तो एक गुण जास्तीचा खराब आहे बापा. कोणा सोबते सोबत तर कोणासोबत फिरून राहिली तू, यात थो नाही आहे तेवढा, नाही तर त्याच कोणती ठेवली आमची. हा केस पाहिले एवढूशे करून घेतले, एवढे साजरे केस होते माय, लंबे लंबे केस होते. हा साजरे येणी पडे नाही घेतले ना कापून ते घेतली महाराणी टकली बनवून. कशी दिसून राहिली ती आता टकली? कोणीतरी बाई अशी टकली साजरी दिसते काय ते? हा जराशे चांगले लंबे लंबे केस पाहिजे बाईचे, साजरे दिसते बाई. असे असे केस साजरे दिसते काय माणसावानी? माणसाचे केस आणि तुझे केस तर सारखेच झाले बापा. हम्म अन का हो तुया माईले सांगितली त्या खुशखबरी सांगायला नव्हती पाहिजे काय? हा आनंदाची बातमी आहे एवढी तर सांगायला पाहिजे होतं. आता बाई येऊन जाऊन निरा मायावरच जाता तुम्ही. म्या म्या काय केलं? मी कधीतरी असे वाईट गुण करतो काय? वाईट कामं करतो काय? मी चांगले कामं करतो म्हटलं. हा आता होऊन गेला गलती, आता चला बा मी काम नाही करू हेच ना माझी गलती. आणि हे अशी करतो काय या परिवानी करतो अशी? तुम्हाला पैसे मागितले कधी? हा तरी मला बोलताच बोलता बोलताच बोलता ना वैशाली ताईले बोलत ना इले बोलत. हा हा मलाच बोलत ठेका घेतलाय तुम्ही, मला तर असंच वाटते. हा माहित आहे मला तू का चांगलेच कामं करतो सगळे. जाऊ मी आता जराशी जाऊ बसतो आता म्हटलं तिकडे, काय करू घरातल्या घरात बसतो ते सुमनच्या घराकडे, तिकडे सुमन राहते पुष्पा राहते बसते त्या अंग नाही तर मग आपण बसावं म्हटलं. हा बसा ना आता बाई, मी कुठे नाही म्हणून राहिली. पण आता बाई अं, एक काम करता का वैशाली ताईला फोन लावता काय? हा मी लावले वैशाली ताईला फोन, या ना म्हटलं आता त्याला मी गोष्ट सांगितली आहे तरी त्याला काही रिस्पॉन्स नाही दिला तिकून, काही येतो का काही काहीच नाही म्हटलं. हं? आता बाई किती दिवस झाले वैशाली ताईला जाऊन, आणि मला तर माहित आहे तुम्हाला का डॉक्टरनं आराम सांगितला आहे म्हणून करायले, मग तरी मला काम करायला करायलाच लावून राहिला तुम्ही. जरासं वैशाली ताईला बोलावून नाही राहिल्या. मला तर असं वाटते का वैशाली ताईले कनी खुशीच नाही झाली माझ्या गोष्टीची, दुःखच झालं त्याले. हम्म त्याला नाही कनी काही तर त्याला कायची खुशी होईल, त्याला दुःखच झालं असन, म्हणत असन का मोहिनीला बातच खुशी भेटली आणि मला नाही भेटून राहिली तर त्याची जाऊन राहिली असन नाही आता बाई.
ते कायले जयन व ते अशी आहे काय जैतोडी नाही आहे ती, चांगल्या मनाची आहे वैशाली. अशी अशी भेदभाव अशी भावना नाही ठेवत ते मनात कधीच. आता लय वर्षाची वैकून राहिली मी तिले, चार वर्ष झाले तिच्या लग्नाले, इथं राहते ते आपल्या घरात, पण कधी तिनं भेदभाव नाही केला का तुझा भाव नाही केला म्हटलं ना तुझ्यासोबत ना कोणासोबत. हा हा तू तर आता आली, वर्ष दोन वर्ष झाले, पण ते जुनीच आहे ना ते, तरी बिचारी कधी बोलत नाही ना म्हणत नाही. आता राहिली असं दिवाळीला गेली तर म्हटलं असं मायनं भावानं राहून जाय बा, आता राहिली काय झालं राहिली तर. आणि तू काऊन नाही गेली? तूही जाती, तूही राय महिना करते मायच्या इथं. माय मायच गायब टाकते लोक उलटे. काय करू यायला काय सांगू आता मी? तर माझ्या आईच्या घरी कोण नाही जाऊ शकत म्हणून मी माझ्या माईनं मला शिडीवर काय चढवलं, घर सफा करून घेतलं, सारे कामं करून घेतले दिवाळीचे, आणि आता एक फोन नाही केला का कशी आहे बाई मोहिनी का काही. काय सांगू मी यायला खुशखबरी काय करत मी नाही सांगत. हम्म, तिचा फोन येईन तेव्हा सांगन मी. हा करते कशी ते मला काम करायला लागते तिच्या घरी जाऊन, लयच आहे ना मग आई बी. काय हो पटरे पटर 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 करत राहतं. हा आमच्यासोबत बोलायला कमी पडते काय तुले? काय त्या बहीण भावाले पागल करतो अजून? हम्म त्याचंही डोकसं खातं काय तिकडे बोलू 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 हे म्हणन मॅट आहे म्हणून हे मोहिनी. <laughs> काय आता बाई तुम्ही बी काही बोलत राहता. बंद करते दात, मोठे साधे दिसून राहिले, एवढ्याले दात दाखवून राहिली, हे कोणता हसणं होय बापा. चाल जातो मी, लक्ष ठेवतो घरावर, नाही तर माजर गिजर कुत्रं गिजरं धसून जाईन घरात आणि खैन सारं घरातलं. बसशीन झोपशीन तर झोपशीनच, एवढी झोपतं मग का बस बापा कुंभकर्णासारखी झोपतो बापा मग, उठाले खाली नाही राहत. झोपू नको, लोटपोय होय जराशी, नाही तर मग झोपून झोपूनच राहशील. आता बाई आराम सांगितलाय मला डॉक्टरनं, मी आरामच करतो आता, तुम्ही जा दरवाजा लावून घ्या, या नाही तर नका येऊ, तिकडेच राहायला लागेल तर. पण मी आज आराम करतो म्हणजे करतो, मला नका रोकू टोकू तुम्ही, आराम नको करू म्हणून. हो जाय कर. हा ना बऱ्याच आहे आराम नको करू, एवढं मला डॉक्टरनं आराम सांगितलाय तरी आराम नको करू आराम नको करू. हम्म अजबच आहे स्वतःच्या पोरीले म्हणे आराम कर बाई आराम कर बाई, म्हणजे स्वतःची पोरगी पोरगी होय आणि आम्ही कोण होय? आम्ही काय दगडाच्या बनलो आहे? हा आम्हाला म्हणता आराम नका करू आराम नका करू. चल बाबा करतो मी आराम, मला डॉक्टरनं आराम सांगितलाय. स्वतःच्या पोरीले सुख पाहिजे यायच्या, सुनायले सुनायले नाही पाहिजे सुख. सून म्हणजे ते यायला असं वाटते का आपण कामवाली बाई आणली घरी? हा सून म्हणजे सून नाही वाटत यायले. हा हा फक्त म्हणाले हे सून म्हणजे घरची लक्ष्मी राहते म्हणून. कायची लक्ष्मी? लक्ष्मी सोबत आपण असंच करतो काय? दिवाळीला आपण लक्ष्मी आणतो, तिला कामच करायला लावतो काय? हम्म तिची तर पूजा करतो आपण, सेवा करतो. हे पाय ना लक्ष्मी आणली लक्ष्मी आणली, कायची लक्ष्मी आणली म्हणते तर. राहू आहेच माझ्या रस्त्यात उभा. हं राहूच म्हणायचं हिला, राहू नाही तर काय, ही राहू केतू सारखीच आहे. बापा बापा परी आता आली का व? सकाळीच गेली तवाची. बरीच आहे बापा. घरची काही फिकर गिकर हो तुले? बरं घरची सोड, नवऱ्याची फिकर. नवरा जेवला नाही जेवला? हं बरीच बायको आहे हो तू. अगं तुला काय करायला लागते, मी तुला किती वेळा सांगितलं की माझ्या मॅटरमध्ये काही लक्ष देऊ नको म्हणून. हं स्वतःकडे देणं लक्ष, तुला आराम सांगितलं ना डॉक्टरनी, मग ते करणं. मला कशाला त्रास देते ते बाळावर तुझ्या वाईट परिणाम होईल ना.
याच्या त्याच्यावर लक्ष देत राहते नुसतं। अगं डोकसं नसलेली बाई, डोक्षाखाली तुझ्या मेंदू आहे का नाही आहे, भेजा आहे का नाही आहे तुले? हा फक्त का वाढलीस का एवढी मोठी डोक्षानं? अगं जरासा विचार कर ना. तुझ्या बाप म्हटलं सगळीची सगळी इस्टेट त्या नवऱ्याच्या नावानं करायला निघाला म्हटलं. हं माहित आहे तुले काही? चालली फक्त हिंडून राहिली त्या लोफर पोट्टे सोबत. लोफर आहे ते पोट्टे, तुला दिसून नाही राहिलं काय? तुला कोणी सांगितलं हे? तुला कोणी सांगितलं? मला कोणी सांगू, पण हे खरं आहे. तुझा बाप म्हटलं अं, अं, तुझ्या नवऱ्याच्या नावानं करायला निघाला सारी इस्टेट. मग मग बज्जो काय आवाज होत. हं मग काय करतो तर करजो, माहीत पडते. आणि सगळी इस्टेट बापूजीच्या नावानं झाली ना का तुला असे काढून फेकून देईन म्हटलं घरातून. माहीतच पडते कसे ठेवते तुले तर. हं त्याला काही गरज नाही म्हटलं, तू सांगून देते ते, सांगितलं ते ना आम्हाला सगळं. असं हे सगळी प्लॅनिंगच आहे मग सुमितची, है ना? आणखी काय सांगितलं त्याने? आणखी काय सांगितलं? आणि तसंही ना प्रॉपर्टीची गरज सुमितलाच आहे, मला नाही आहे. माझा जो प्रिन्स आहे ना तो खूप प्रॉपर्टी आहे त्याच्याकडे. तो माझ्याशी तसंही लग्न करायला तयार आहे बिना प्रॉपर्टीचं. त्याच्याकडे खूप सारी प्रॉपर्टी आहे म्हटलं, मला काही गरज नाही माझ्या पप्पांच्या प्रॉपर्टीची. असं बिना प्रॉपर्टीचा ठेवते काय तू तुले? म्हणजे बरं त्याले उद्या त्याले म्हणजो का तू बिना प्रॉपर्टीचा मला ऍक्सेप्ट कर म्हणून. मन म्हणजे बरं त्याले करते काय तो तर? हा इकडं म्हणून तो पाहिजे. हो विचारलं मी त्याला, तो म्हणते हो म्हणून.
अरे तो ठेवतच नाही तुला बिना प्रॉपर्टीचं. जाऊन पाय त्याच्या घरी. ते बाबांना सगळी प्रॉपर्टी माझ्या नावानं करून द्यायचं वचन दिलं म्हटलं मला कालच. आता उद्या जाईन मी, सगळे कागद माझ्या नावानं करून घेतो. एक नंबरचा लोफर आहे म्हटलं परी तो. आता सुदर्शन तर सुधरून जाय, तुझ्याजवळ वेळ आहे सध्या सुधराले, पण नंतर वेळ गेल्यावर आम्ही काहीच करू शकणार नाही म्हटलं. तो एक नंबरचा लोफर आहे, तुला आधीचही माहित आहे. पहिले तो काय करत होता आणि आता काय करते हे तुला सगळं माहित असल्यानंतरही तू स्वतःचा जीव धोक्यात टाकायला चालली आहे म्हटलं त्याच्यासाठी.
मला सांगू नको सुमित, तुझा पण डोळा माझ्या पप्पांच्या प्रॉपर्टीवरच होता, म्हणूनच तू माझ्याशी लग्न केलं.
परी, मला काही हौस नाही तुझ्याशी लग्न करायची. तू आली होती खराब कंडिशनमध्ये. हा, तू तुझ्या खराब कंडिशनमध्ये माझ्याजवळ आली होती की माझ्याशी लग्न कर, मला हातपाय जोडली की माझ्याशी लग्न कर. तेव्हा मी तुझ्याशी लग्न केलं, नाही तर मला अशा वाया गेलेल्या मुलीशी लग्न करायची बिलकुल इच्छा नव्हती. तेव्हा म्हटलं तू जीव देऊ द्यायला निघाली होती म्हटलं, आहे का ध्यानात? आठव. तेव्हा तुझ्या पप्पांनी मला खूप यांनी फोर्स केला की नाही म्हणे करून घ्या माझ्याशी माझ्या मुलीशी लग्न, की तुम्ही चांगले आहे, करा म्हणे माझ्या मुलीशी लग्न. म्हणून मी केलं. सुधरून जाईल म्हणे ते आज नाही उद्या, सगळी प्रॉपर्टी मी तुमच्या नावावर करून देतो म्हणे. तरी मी त्यांना नाही म्हटलं होतं म्हटलं. पण आता तू त्यांचं वाग त्यांनी तुझं वागणं पाहिलं आणि आता ते म्हणत आहे की सगळी प्रॉपर्टी मी तुमच्या नावावर करून देतो. म्हणून मी म्हटलं चला ठीक आहे, करून घ्यावंच म्हटलं.
हा ते जुनं पुराणं काही काढू नको आता. आता प्रिन्स माझ्याशी लग्न करायला तयार आहे, बस मी आता बिना प्रॉपर्टीची त्याच्याकडे जाईल. पण माझ्या पप्पाला इकडे जॉब तर मी जाब तर मी नक्की विचारणार. उद्या जाते मी आणि माझ्या पप्पाला विचारते असं कसं त्यांनी माझी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करत आहे म्हणून, असं तू त्यांना काय दिलंस? ठीक आहे ना, विचार ना त्या पप्पाले.
ठीक आहे ना, विचार ना, विचार तू मामाजीले काय म्हणते तर पाहिजो, मग ऐकून घेजो आणि मग चालली जाजो फ्रेंडसोबत. तिथूनच जाजो लागन तर आमच्यासमोर. मी तुला घटस्फोटाचे कागद पाठवून देईन म्हटलं, करून देतो सह्या आणि निघून जाजो. काही गरज नाही त्यासोबत राहण्याची मला. पाहिलं वहिनी किती तनखा आहे तिले, तर आता तरी सुधारते काय ते? अह तिच्यावर सध्या गुरु चढलाय, गुरु त्या प्रिन्सचा. जेव्हा तो गुरु उतरण की तिचा तेव्हा समजन तिले. तिच्यावर भूत आहे सध्या सवार त्या प्रिन्सचा. मी काय मी तिला आता हे नाही करत म्हटलं, जोपर्यंत ते पूर्ण पडतीवर येत नाही आणि हातपाय पडत नाही ना तोपर्यंत मी तिच्या मागं लागतच नाही. आता आता तिच्या नादच सोडून देतो मी पूर्ण.
बरोबर आहे भाऊजी तुमचं. आता तसंच करा, तिला इतकं हात घाईचा ना का तिले तिची चूकच समजली पाहिजे चांगली. चला बा मग आमच्या बहीण भाऊ भेटू आता आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत आता पहा परीची कहाणी. उद्या अजून धमाकेदार कहाणी भेटते तुम्हाला. तर अशी पाहत जा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि कमेंट पण करा. कमेंटमध्ये माहिती आहे का, भरपूर कमेंट करा. आज उद्याला आपल्याला नावं घ्यायचे आहे ना सगळ्यांचे, तर भरपूर कमेंट करा. जे राहिले सोले सगळे सगळे नाव आपले कमेंट करा. अं, चला मग भेटू आपण उद्याच्या भागात. हाईप पण द्या, हाईप द्यायला विसरू नका मोहिनीला. हा मोहिनी खूप वाट पाहते तुमची हो. हाईप द्यायची, कमेंट करायची, तर तुमच्या कमेंट पण वाचते मोहिनी सगळ्या. चला मग भेटू आपण उद्याच्या भागात हा. तोपर्यंत बाय बाय.